या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे आम्हाला बरं का, लवकरच असा बिग धमाका होणार आहे, खूप म्हणजे खूप मोठा होणार आहे. तयारी चालू आहे त्या गोष्टीची आमची. लवकरच असा बिग धमाका, एकदम मोठा धमाका करणार आहेत आम्ही. शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. तर हे बघा, सकाळचे वाजलेले आहेत 7. अनुष्काने इकडे चहा टाकलेला आहे. इकडे आमची चिव शाळेत जाण्यासाठी रेडी झालेली आहे आणि इकडे बघा अंशू इथं खेळत बसलेला आहे आणि इकडे टाकलेला अनुष्काने चहा. तर या सगळ्यांना चहा घ्यायला. काय म्हणलीस?
पेन.
जा घे पप्पा, दादाची फोन घे.
तिचा डब्बा ते सगळा झालेला आहे.
हा.
तिचा डब्बा सगळा झालेला आहे.
जाऊ दे, येल्यानंतर तुला माहित नाही का ती आपली पोरगी आहे? ए शांत बस. आज अनुष्का स्वयंपाक लवकर झालेला अनुष्काचा, कारण सकाळी अनुष्का लवकर उठली होती आज, त्यामुळे झटपट आवरून घेतलं. तिला वाटलं आज 15 ऑगस्ट आहे, तिच्या लक्षातच राहील नाही का की आज <laughs> 15 तारीख आहे म्हणून. आपलं 14 तारीख आहे आज, तिला वाटलं 15 ऑगस्टच आहे, त्यामुळे घोळ झाला. सकाळी लवकर उठली चिवचं लवकर आवरण्यासाठी. ए काय झालं? तो त्या आदळ आदळी करायला लागलाय.
ए चलू घेते, झालं चहा वाटला सगळ्यांना आता.
तर या सगळ्यांना चहा गेला. मला तर जेवणच करायचं होतं अगोदर, पण आता चहा टाकलास तर चहाच घेतो अगोदर.
आधी म्हणले की चाय प्यायचा आणि पुन्हा म्हणतात की जेवण करायचं.
नाही मग जेवण जेवण रेडी झालं ना रे?
रेडी झालं मग तुम्ही चल चल.
हो. हो, हे बघा, हे असं असत होतं नुसतं काही कारण नसताना आरडत आहे बघा, काही कारण नसताना. घे त्याला घे.
हाजीबाई हाजीबाई हाजीबाई, खुश झाली खुश झाली.
<laughs> काय बिस्किट काय खायला त्याच्यासोबत कानू?
चपाती खाऊ.
चपाती नका. चिव चला जाई शाळेमध्ये. हे बघा चिवचं आवरलं मित्रांनो, रेडी झाले चिव आवरून. आणि इकडे बघा अंशू आणि अनुष्का कशी बघताय माझ्याकडे. अंशूला गाडीवर बसायची रोजची सवय लागलेली आहे. चल यायचं यायचं का?
मग
नको जाऊ, त्याला खाऊ घाल तोपर्यंत येतो मी शाळेत सोडून. चला. आज आमच्या मॅडमला लई दिवसात टाइम भेटलाय, त्यामुळे इकडे बघा आवरून बसली, व्हिडिओ घेते इकडं. झालंय का तुझा व्हिडिओ घेणं?
आताशी तर सुरुवात केली.
एकदम मस्त असा लुक घेतला बघा अनुष्कानं आज. आणि इकडे आवरून बसले, व्हिडिओ घेत बसले.
थोडासा घेतला.
टिकली दिस ना डोक्याला, बारीक लावली का?
टिकल्या संपल्यात माझ्या मोठ्या गोल, म्हणून बारकी चिवची लावली.
<laughs>
कुंकू लावते म्हणजे मग दिसून येईल.
आज विचार केला होता, कारण की हिचं आज लवकर काम वगैरे आवरलं मित्रांनो. चला बोललो मग आज व्हिडिओ वगैरे शूट करू आणि थोडंफार फोटोशूट वगैरे करूया बोललो. त्यामुळे ही बघा आवरून एकदम फ्रेश होऊन रेडी होऊन इथं बसलेली आहे बघा. खाली अंशूला झोपी घातलेलं आहे.
आवड. आज सगळं काम झालेलं आहे माझं आणि म्हणलं आता रील्स वगैरे पण शूट करू, कारण की व्हिडिओ साठी आणि सोशल मीडियावर व्हिडिओ बनवण्यासाठी टाईमच भेटाना, त्यामुळे आज मी सगळं आवरले.
<clears throat> सध्या आमची मॅडम एवढी बिझी आहे बघा कामामध्ये.
खूप ऊन पडले, पण लय ऊन पडले बाहेर. वरी मला रील्स घ्यायची होती पण
ह्या टायमाला वरी झालं ना जमत. दुपारचे वाजले मित्रांनो जवळपास 12:30 1 वाजता आलेला. आत्ता जस्ट आम्ही जेवण वगैरे केले, मी थोडं बाहेर गेलो होतो तोपर्यंत यावरून इकडे रेडी झालेली आहे बघा. हां झालंय सगळं आवरलं. तर चला आता व्हिडिओ शूट वगैरे करूया आणि फोटो पण शूट करायचे मित्रांनो आम्हाला.
सगळं आवरलंय आता.
आज दिवसभर हेच चालणार आहे आमचं. आणि त्याच्यामध्ये आज वातावरण बघू शकतो तुम्ही मित्रांनो, आज काय वातावरण एवढं काय पावसाचं नाही आहे सध्या तरी,
तर चला, उन्हाळा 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 असल्यासारखं वाटायला लागलं.
भयानक असं ऊन पडलेलं आहे.
असं ऊन इतकं डेंजर पडलेलं आहे आणि सगळं काम आवरलेलं. तर आता आम्ही रील्स वगैरे पण शूट करणार आहोत, कारण की उद्या पण हा
आणि तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे आम्हाला बरं का, लवकरच असा बिग धमाका होणार आहे, खूप म्हणजे खूप मोठा होणार आहे. ते तुम्हाला हळूहळू कळणार आहे, कारण की आत्ता तयारी चालू आहे त्या गोष्टीची आमची. लवकरच असा बिग धमाका, एकदम मोठा धमाका करणार आहे आम्ही. हो,
धमाका सगळ्यांसाठीच असणार आहे, आमच्यासाठी तुमच्यासाठी. हो,
सगळ्यांसाठीच असणार आहे, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो बरं का, सपोर्ट राहू द्या. त्याची तयारी चालू झालेली आहे, लवकरच कळून जाणार काय आहे. बरं चला, तू व्हिडिओ घेत बस तोपर्यंत मी फ्रेश होतो, लगेच मी पण फ्रेश होऊन येतो.
किती घाम आलाय तुम्हाला व्हिडिओ पळत आलते का का काय माहिती, असे पळत येते बायको कुठं असली की व्हिडिओ शूट
अगं मी आत्ताच बाहेर ना आलोय, उन्हात ना आलोय का येडे. महाकडे हा नखरे करते करते नखरे नखरे करते.
केस केस हा माझी हेअरस्टाईल बिघड नाही नाही सारखं
चल तोपर्यंत घे व्हिडिओ शूट, मी तोपर्यंत फ्रेश होऊन आलो. घे घे इकडं इकडं.
मी म्हणते गेलेच काय खाली.
सायंकाळचे वाजलेले आहेत मित्रांनो 6:30 आणि आमचा व्हिडिओ शूट वगैरे सगळं झालाय बघा. अनुष्कान लगेच गेटअप पण चेंज केलेला आहे. हे बघा इकडे अनुष्कान टाकलेला आहे चहा. काय म्हणला? सगळी गाडी धुवून घे एकदा जाय. चला तर मित्रांनो या सगळ्यांच्या चहा गेले बघा, मावशी पण आलेली आज. कुठून दिवस उगवला काय माहिती आमच्या मावशीला इकडे यायला. चला हा
गरम लागला बाबू माझा, गरम लागला.
फॅन फुल केलाय फुल, तरी पण चला नाही एवढं जास्त.
राहू दे
कोण दिले? आगा माया माया हा दादीन दिले का पैसे?
दादीला, राहू दे म्हणा. तिने भाषण भाषण दाखवलं दादीला म्हणून.
सगळं म्हणून दाखवलंच का? एकदा म्हणून दाखव. ए थांबा. तर मित्रांनो उद्या आहे 15 ऑगस्ट आणि आमच्या चिवने एक भाषण पाठ केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. ए चला दिदू म्हणून दाखव एकदा, चल इकडे बघ, उभा राहा एकदा, चल उभा राहा. ए इकडे बघ दिदू, एकदा म्हणायला म्हण, तिला पाठ आहे ना सगळं.
जाऊ दे जाऊ दे, ती म्हणत नाही माझ नाही, जाऊ दे.
तर चला मित्रांनो चहा वगैरे झाला आता आमचा. आता मी जातोय मावशीला सोडायला. चल जाऊ दे जाऊ दे, गाडीवर जायचं आणि कुठे पिशीन ते घेते. तू थांब इथे, आलो वापस आम्ही तोपर्यंत.
ते तसं कोणतं फाटल ना वाटणे ती त्यांची मातीत माती होईल, पदरातच घ्यावं लागलं.
दिदू बाय, टाटा. झाड आणलं लावायला कुठून काय की चिटकत आहे. चला
ए, आवर ना, बघ ना कसं तोंड झालंय.
येते ते मागून आपल्या. कुण्या तू इथंच थांब.
बघा मित्रांनो, उद्या 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्टची आमच्या खुशीची तयारी काय चालू आहे. खुशीची तयारी मस्त चालू आहे बघा. खुशीच्या हातावर सलोनीनी मेहंदी खूप छान काढलेली. दाखव दीदी नीट हात असंच. हे बघा एकदम मस्त. आणि बघा मेकअप म्हणजे 15 ऑगस्ट म्हणून किती खुशीने मस्तपैकी मेहंदी वगैरे काढलेली. आणि सलोनीला मगच बोलवलंय तिने फोन करून, पप्पू माझ्या हातावर मेहंदी काढायची म्हणली, ये म्हणली, त्यामुळं आलेली. आणि ह्यांची चालू इकडं मेहंदी काढणं आणि सासरे तिकडं शेडमध्ये जेवायला बसलेले आहेत आणि हे बसलेत गिरणीवर. ते गेलेले आहेत आता दुकानाच्या साईडला बसलेले आहेत. दुकान पण उघडी आहे अजून आणि गिरणी पण चालू आहे आणि ह्यांचं पण चालू आहे. आणि अंशू आमचा झोपलेला आहे, टीव्ही चालू आहे, टीव्ही बघत बघत मेहंदी पण चालू आहे. आणि मी माझे सगळे आत्ताच कामं आवरलेले आहेत, माझे सगळे आत्ताच कामं आवरलेले, भांडे वगैरे घासले मी आणि सगळं साफसफाई करून ठेवलेली आहे. कुत्रे वगैरे लगे भांड्यांना हे करायला येते, त्यामुळे मी रातच्या टायमाला भांडे वगैरे सगळे घासून घेत असते. तर माझे भांडे वगैरे सगळे झालेले आहेत. आणि वैश सलोनीला जायचं आहे घरी, कारण की तिचं लय वेळ झालं चालू आहे. 9 वाजले, 9:30 वाजलेत, माझा अभ्यास राहिलाय, माझं हे राहिले ते राहिले. तर ह्यांनी गिरणीवर बसलेले असल्यामुळं तिला म्हणलं थोडंसं थांब. तर आता चला, आता चिवची पण आमच्या मस्तपैकी मेहंदी वगैरे मस्त रंगली, कारण की कोणच आणला होता लगेच रंगण्यासारखा, त्यामुळं ही लगेच मोडून टाकते. तर बघा किती सुंदर रंगली. उद्या सकाळ सकाळी तर मस्तपैकी लाल लाल रंगते है ना पिल्या? सकाळ सकाळी मस्त रंगते ना. पण सकाळी किती वाजता जायचंय खुशी तुला?
आम्हाला 5:30ला तिथे जायचे आणि 6ला बसू.
बघा एवढ्या आता ह्या मॅडम आमच्या उठत्यात का नाही हाच प्रश्न पडलाय मला. सकाळ सकाळी हिला उठवा लागन, हिच्या नादाने अंशू पण आमचा उठून जाईल. तर चला आता मस्तपैकी उद्या सकाळ सकाळी लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं, कारण की 15 ऑगस्टची तयारी करायची. तर चला आता चिऊला पण आता उद्या मस्तपैकी तयार करणार आहे. तिला बेल्ट हातातले ते भरपूर सारं आणले, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दिसून जाणार आहे चिऊला आम्ही काय काय सामान आणले 15 ऑगस्टसाठी. तर चला आता नंतर ना भेटू आपण.